नमस्कार, मी गणेशराव, तुम्हा सर्वांच्या BBG news तुमसरमध्ये स्वागत आहे. आज सर्वात मोठी जी भंडारा आणि तुमसर या रस्त्यावरची समस्या आहे ती म्हणजे रस्त्यावर खड्डे किंवा खड्ड्यात रस्ता असा प्रकार झालेला आहे. भंडाऱ्यापासून तुमसरपर्यंत जो रस्ता आहे तो आता रस्ता उरलेला नाही आहे, त्यामध्ये नुसते खड्ड्याचे आच्छादन आहे आणि यामुळे नागरिकांना अतोनात त्रास होत आहे. ही बातमी BBGने उचलून धरली होती, आमदारांनी त्याची दखल घेतली होती आणि आमदारांनी आंदोलन पुकारलेला होता, परंतु काही कारणास्तव त्यांनी त्या आंदोलनाला स्थगिती दिली. आजही नागरिकांचा रोष मोठा आहे की आमदार आणि खासदार याकडे लक्ष देत नाही आणि नागरिकांना त्रास होत आहे. ही वास्तविकता आहे की आमचे जनप्रतिनिधी आहेत, त्यांनी आमच्या समस्येकडे लक्ष द्यायला पाहिजे, परंतु वास्तविकता काय आहे हे आपण आता जाणून घेऊया. आज आपण आमदाराशीच विचारूया की काय समस्या आहे. चला, आमदाराशी बोलूया. तुमसर तालुक्यामध्ये सर्वात मोठी जी समस्या भेडसावत आहे ते जे भंडारा ते बपेरा मार्ग आहे, याची जी दुरवस्था झाली आहे त्याच्यामुळे नागरिक त्रस्त झालेले आहेत आणि अनेक लोकांचे आरोप आहेत की आमदार कारेमोरे हे आंदोलन करणार होते, परंतु त्यांनी आंदोलन मागे घेतला, त्यानंतर कुठलीही व्यवस्था झाली नाही. याबद्दल वास्तविकता काय आहे, आमदार कारेमोरे यांचे जिल्हाधिकारी किंवा इतर वरिष्ठांशी काय बोलणे झाले, आपण त्यांच्याशी विचारूया.
भंडारा ते बपेरा हा जो मार्ग आहे, पूर्वी हा राज्यमार्ग होता, मग तो आपला नॅशनल हायवेमध्ये म्हणजे केंद्रीय मार्ग झाला आणि त्याला नंबर पण मिळाला आहे 543 K. खूप दिवसाची आमची या रस्त्याची मागणी होती का हा रस्ता आपला म्हणजे मजबूतीकरण झाल्या पाहिजे.
थांबून जा 2 मिनिटं.
या देशाचे आपला केंद्रीय मंत्री गडकरी साहेब यांनी आमच्या विनंतीला मान देऊन तो राज्यमार्ग आपला नॅशनल हायवेमध्ये परिवर्तित केला. परंतु मधातल्या काळात त्याच्या DPR बनवणे, त्याच्या सर्वे करणे या सर्व गोष्टीला वेळ लागला. त्या काळातसुद्धा आमचा फॉलोअप आपला केंद्राबरोबर राज्याबरोबर सुरू होता. आता त्याचे टेंडर वगैरे सर्व निघाले, पण त्याची जी प्रक्रिया होती आपला ॲग्रीमेंटची, ही आपला मुंबईच्या लेवलवर होते आणि ते ज्या ठेकेदाराला कंत्राटदाराला तो टेंडर मिळालेला आहे त्याला त्याच्या करारनामा आपला झालेला नाही, म्हणून तो काम सुरू करू शकला नाही. परंतु त्याच्याकडे ध्यान आकर्षित करण्याकरता वारंवार आम्ही आपला national highway, state highway, collector यांना पालकमंत्री यांना सांगितला, परंतु जेव्हा आपला कोणीच लक्ष द्यायला तयार झाले नाही तेव्हा आम्ही आपला आंदोलनाचा मार्ग पत्करला. परंतु त्याच काळात आपला सन्माननीय कलेक्टर महोदय आणि आपला जिल्ह्याचे पालकमंत्री भोयर साहेब त्यांनी म्हटलं की आपला 4 दिवसात आपला तो रस्ता सुरू करू. त्यांनी त्या काळात काही डागडुब्बी केली, परंतु डागडुब्बी करणे, पाऊस येणे, आणखीन मार्ग जसा तसा होणे की ते त्याच्यापेक्षा जास्त खराब होणे. तर मधातल्या काळात आणखीन आपला 7-8 दिवसाच्या पूर्वी मी कलेक्टर साहेबाबरोबर आम्ही आपला केंद्रीय आपला महामार्ग यांच्याबरोबर बोलणी झाली. त्यांनी मला काही व्हिडिओज पाठवले का आम्ही त्याचे आपला त्याच्या म्हणजे नूतनीकरण करण्याकरता मटेरियल ठेकेदारांनी पाडणं सुरू केलेलं आहे. काही ठिकाणी मटेरियल पडलेलं आहे आणि येणाऱ्या काही दिवसात आपला 2, 4, 5, 6 दिवसात आपलं त्याच्या काम आपलं सुरू होईल. या काळामध्ये नागरिकांना खूप आपला अडचणीचा सामना करावा लागला. ते आपला एक आपला म्हणजे दुःखाची गोष्ट आहेत का एवढ्या अडचणी येऊ नयेत, परंतु कधी कधी आपला काही काही गोष्टी अशा घडत असतात का आपला त्या लवकर आपला सॉल्व्ह होत नाही, परंतु आपला हा आपला काम मार्गी लागलेला आहे आणि लवकरच आपला तो काम सुरू होणार आहे.
तुम्ही बघितलं आहेत, आमदार राजू कारेमोरे यांनी जे नागरिकांना त्रास झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली आहे आणि संबंधित व्यवस्थेनुसार करार जेव्हा होईल आणि लवकरात लवकर काम सुरू करण्याचा त्यांनी आता सांगितलेलं आहे. मी गणेशराव, BBG news Tumsar.